नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार माननीय नवनीत कावत साहेब यांनी घेतल्यापासून गुन्हेगारी विश्वात एक प्रकारची दहशत निर्माण झाली असून बीड शहरात आपल्या बुलेटला बसवलेल्या कर्णकर्कश सायलेन्सरचा आवाज करत गावात टुकारगिरी करणाऱ्या बडे घर की बिगडी हुई अवलादीला सरळ करण्यासाठी बीड पोलिसांनी हे सायलेन्सर काढून चक्क रोलरच्या खाली चिरडल्याच्या घटनेला महिना होत आला आहे. अशाच प्रकारे अंबेजोगाई शहरातही धावणाऱ्या व सायलेन्सरच्या कर्णकर्कश आवाजाने शहरवासियांना शारीरिक व मानसिक त्रास देऊ पाहणाऱ्या बुलेट स्वारांच्या बुलेटचे सायलेन्सर काढण्याची मोहीम अंबेजोगाई पोलिसांनी हाती घेतलेली असून या बुलेट स्वारांना आपला हिसका दाखवण्यासाठी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी लवकरात लवकर अशा बुलेटचे सायलेन्सर बीडप्रमाणेच अंबेजोगाई शहरामध्येही रोलरखाली दाबले तर त्याचा परिणाम अन्य बेफाम धावणाऱ्या दुचाकीस्वारावर होऊ शकतो. पोलीस निरीक्षक जोगदंड हे लवकरात लवकर ही मोहीम हाती घेतील अशी अपेक्षा करावयास हरकत नाही.